अरे थांब थांब, बसेल ती जाते कुठं तू?
नाना चला.
आता तू जाणार कुठं?
पाहिजे आज आपल्याला नाना.
पळून पळून कुठवर जाशील?
तात्या बसंती काय होना तात्या.
त्या माईला जाते कुठं?
सापडत म्हाताऱ्या पळ.
हा?
तात्या चला लवकर.
थांब, थांब, थांब. तिच्या माई.
बसंती काय थांबा ना बाई.
कुठं जाणार आहे? जाऊन जा. अरे थांब.
बाई, बसंतीला.
नाना पळा, नाना धरा, नाना धरा. अहो, धोतर कुठं चाललंय? टोपी कुठं चालली? नाना धरा धरा धरा.
ये ये म्हाताऱ्या, ये ये ये. आता काय तुला सापडत नाही. ये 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 म्हाताऱ्या, ये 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 म्हाताऱ्या ये.
अहो चप्पल कुठं गेली? अहो धरा धरा धरा. म्हणून म्हणतात.
आईला ही कसं काय?
काय भानगड इकडे?
अरे तुम्ही कस काय इकडं?
अहो काय नाही, आम्हाला वाटलं बिबट्या आला इकडं.
हा.
हा.
बिबट्या पळाला बिबट्या.
तुम्ही काय करता इथं?
अरे आम्हाला वाटलं
बिबट्याच होता म्हणून तर आम्ही आलो होतो.
बिबट्या होता का? अरे धरा धरा त्याला, धरा धरा धरा.
पळा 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 पळा.
हो नाना थांबा, ते बिबट्या आणि ती बाई राहून द्या बाजूला.
हो.
त्या बाईने काढलं माझं पाणी, मला पिऊन द्या पाणी.
पे पे पे, चल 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 चल, पाणी पे लवकर. चल, ते पकडायचं आपल्याला बिबट्या. चल चला चला चला.
चला चला चला. हो नाना चला चला लवकर, चाललं पळून ते.
जाऊ दे बाबा, आता मी दमलोय.
चला चला चला. हो.
नाही, नाही, वाळ्या कोणाच्या कुठे नादी लागतो?
अहो, नाही, नाही, चला.
आता तुम्हाला काय सांगायचे?
नाही, नाही, बसा, बसा, बसा आता,
अख्खा ऊस-
अहो, चला.
बस बस बस.
कशाला?
कुठं वाळ्या कोणाच्या हे करतो?
अहो अख्खा ऊस पिंजून पिंजून दमलो ना आपण हा?
मस्त जमलं, पण आता कवर काय करायचं?
आणि याला लय कंड आहे ना, याला पळू दे त्या बाईच्या माग.
सोडा सोडा.
त्या बिबट्याच्या माग आपली नाही ताकद बाबा.
तात्या, ती बाई काय कोणाच्या हाताला लागलेली नाही.
अरे बाई नाही बाबा, बिबट्या बिबट्या.
बिबट्या.
हा.
आखा ऊस पालता घातला.
हा.
काय गावले नाही, बिबट्या काय गावला नाही.
मग आज तू त्याच्या आधी काय बोललास?
मी कुठं काय म्हणलं? नाही नाही.
त्या
अरे म्हणलं बिबट्या म्हण, तू बाई बोलला एखादा ऐकन ना.
हा.
बोल.
आपल्या वावरात बाई कुठून आली म्हटलं?
ए बाबा, बिबट्या म्हणलो मी, बाई म्हणलो बाई म्हणलो मी.
बागा म्हणताय तुम्हाला
बाईच मारला ना. अरे जाऊ दे, फार माझं दोतार फेटायची वेळ आली आता. बसा या जागेवर, मध्ये बसलो आता मी जागेवर.
जाऊन दे नाना, तुमचं पण खरंय, तुमचं 2-3 वेळा धोतर नेसलंय तुम्ही. खरंय खरंय.
तात्या तुमचं राहिलं.
अरे बाबा, तिच्या पायी मा बी पॅन्ट फिटायची वेळ आली.
हा.
दोन वेळा माय पॅन्ट फिटली. आपली नाही ताकद आता. तुम्ही तुमचं बघा, मी आपला आता निवांत बसतो.
तात्या आता सगळे राहून द्या, तुम्ही झालं सगळे झालं, मी एकटा जातो त्या बाईला बघत होतो, आता मलाच बघावं लागलं.
अय अरे कुठं जातो एकटा एवढा रानावानात?
मग?
दमखा, चल मी पण येतो, मला एकट्याला सोडू वाटत.
एवढे दिवस सगळे आबादलेत आता.
नाही नाही, मी आहे, चल तुझ्यासोबत चल.
काय घालू दे यांना आता, काय करायचं ते करून.
अरे हो हो हो, लयच ठुमकत नाचत चालली, कुठं निघाली? हा, अरे कुठं चाललीस? हा, एवढी ठुमकत नाचत मुरडत.
असं?
मग?
लयच नाद दिसतोय पाटलाला.
अरे नाद तुझ्यासाठी हा पाटील अख्खा सात बारा वापायचं म्हणले तरी माझ्या ताकद आहे. तू अजून पाटलाला ओळखलेलं नाही दिसत वाटत. हा, एकदा पाटलाला हा म्हण, ह्या पाटलाने तुझ्यासाठी नाही अख्ख्या इस्टेटीला घोडा लावल्या मग बोल.
घोडा?
हा घोडा.
अहो किती लावताय घोडा, संपलं की आता वय तुमचं.
अजून वय संपलं?
हा.
अरे ह्या पाटला तू अजून ओळखलेला नाही दिसत. हा?
का?
अरे हा पाटील तुझ्या पायावर अख्खी इस्टेट वावळून टाकणारा माणूस आहे. तुला बोल काय पाहिजे, उद्याच्या उद्या तुला आणून देतो का नाही बघ. तू माझं काय ओळखलं अजून? मग भेटला वेळ तर ये, पण कधी वाड्याव आपल्या काय.
असं? बर, येते पुन्हा कधीतरी.
अग ये, पण या पाटलाची ध्यानात राहू दे आणि ओळख राहू दे. आपल्या वाड्यावर यायचे हे मात्र विसरू नको.
होय.
काय?
येईल की.
हा, अगं थांब, कुठं चालली एवढी गाई गाई? हा, या पाटलाला विसरली का काय लगेच?
नाही की.
हा, तुझ्यासाठी अख्खी स्टेट पार वावळून टाकणारा माणूस आहे. फक्त तुझ्या मनात धर हा पाटील आपल्यासाठी काय करतो काय.
होय.
तुझ्यासाठी काही पण. ठीक आहे, ये मग.
बरं नाना, ते मळ्यावर ती झोपडी आहे, ते काय विषय?
हा. हा. अरे बाबा, तिथे एक बाई राहती त्या झोपडीमध्ये.
बाई? हा, ऐकलं तिचं मी. काय तिचं?
हा, ती बाई इतकी भारी आहे ना.
हा.
तिने आतापर्यंत 7-12 जणांना 7-12 वापायला लावलाय.
काय बोलता?
आता काय बोलता तिच्या बाई, मी सुद्धा 1-1.5 एकर वपली म्हणतोय इथं.
बाप रे नाना, तुम्ही पण ह्या वयात पण चांगलीच मजा केलेली दिसते रासलीला.
अरे मजा कायची, तिने नुसता मजा केले मा, पैसे घेऊन मोकळी झाली. अजून वर वर मायान उपाशी निजगवाया, अजून तिने अंगाला हात नाही लावून दिला.
बाप रे, मग काय फायदा तुमचा?
आणि मग काय तुला सांगतो?
सातबारा विकून पैसा नुसता लुटला तुमच्याकडून आणि तुम्ही हात नाही लावला.
ती बाई लय हुशारी.
बरं मग आता तुम्ही गावचे पाटील आहे, आमची काहीतरी करून द्या.
तुमचे करायला कसं आहे आता, ती बाई आहे, तिला एक पोरी.
होय?
हा.
काय बोलता?
त्या पोरीचं वय थोडं कमी आहे.
कमी म्हणजे किती कमी?
ती आता 12-13 वर्षाची मुलगी आहे.
असं कसं?
हा.
बाई एवढी हे झालेली, वयात आलेली.
अरे बाई आलेली वयात हाय बरोबर आहे, पण त्या पोरीचं वय सध्या आता कमी आहे.
बघा ना, काहीतरी असेल तर नाना राव, तुमचं वशिला लाव.
नाही बाबा, नाही नाही.
आहे आता.
ती बाई कोणालाच गावायची नाही. तुम्ही मोकार आहे ना, सुर्द माणसाचं ऐका.
बाईशी काय घेणं देणं आहे? बाई सोबत मजा तुम्ही मारली, आता आम्हाला पोरी सोबत मारू दे की.
अरे बाई सोबत मारली हे मान्य आहे.
मग?
पण तुम्हाला त्या बाईमुळे आहे ना, त्या पोरीच्या नादाला लागायचं असन तर तुम्ही लखाव फासावला टाकसाल. मा येड्याचा ऐका, माई 1.5-2 एकर जमीन गेली.
अहो पण ऐका ना, आम्हाला नाताला म्हणजे फक्त तिच्या काय प्रेमात बिमात थोडे पडायचंय.
बघा बा, मी सांगताना तुम्हाला सांगतोय, तुम्हाला काय करायची तुमची पुढली वाट तुम्हाला मोकळी.
असं असं करावं ना ना तुम्ही मजा केली नाही, आम्ही मजा नाही करायची आम्हाला.
परत मला म्हणू नका की पाटील तुम्ही असं केलं आणि तसं केलं. अरे बाबा, म्हणतात ना, ती बाई अशी, मी नाही त्यातली कडीला वाटली काय.
बर.
बाई इतकी गुलाम आहे, इकून कासरा टाकला की तिकडे शेपटाला सुद्धा हात लावून देत नाही बघ. इतकी बाई गुलामी. तर त्याच्यामुळं आपला फाटक्यात पाय न कशात काय. अरे बाबा, जे म्हणतात ना, जिला बाई आहे ना, ती इतकी फुल पावर आहे, तिच्या जर मनात आलं तर ती तुम्हाला कोणच्या टोकाला नेऊन पुस्ती करीन हे तुम्हाला सांगता यायचं नाही. पण ॲक्च्युली कसं आहे, तुमचा गळ लागला तर तुम्ही टाकू शकता. ती म्हण आहे ना, आले देवाजीच्या मना तिथं कोणाचं चाले ना. मग त्या म्हणी पारमानी बघा बा, तुमचा जोक लागला तर लागला, पण काय लफडाबाजी माया का परत आणू नका. मी आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचे बस.